सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. नवनाथ भक्तिसारच्या अध्याय तिसऱ्यामध्ये आपण पाहिले की मच्छिंद्रनाथांचा जो प्रवास आहे यामध्ये मागील अध्यायात मच्छिंद्रनाथ आणि मारुतीरायांची गाठभेट झाली आणि युद्ध देखील झाले. त्यानंतर त्यांची मैत्री देखील झालेली आहे आणि मारुतीरायांनी मच्छिंद्रनाथांकडून वचन घेतले आहे की मच्छिंद्रनाथांना श्रीराज्यात जावे लागणार आहे आणि त्यांना वचन देऊन की मी श्रीराज्यात नक्की जाईल असे वचन मच्छिंद्रनाथांनी देखील मारुतीरायांना दिले आहे आणि पुढील प्रवासासाठी ते आता मच्छिंद्रनाथ निघालेले आहेत. त्याविषयीची आता सविस्तर कथा पुढची आपण जाणून घेणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय चारमध्ये. श्री गणेशाय नमः. रामेश्वरहून मच्छिंद्रनाथ हिंगळादेवीच्या दर्शनाला गेले. तिथे आदिशक्ती ज्वालामुखी त्या देवीला असेही म्हणतात. तिचे स्थान भयंकर निबिड अशा अरण्यात खूप आतमध्ये होते आणि मोठ्या धैर्यधरांचाही जागीच प्राण जावा इतके भेसूर ती जागा होती. तरीही मच्छिंद्रनाथ तिच्या द्वारी गेले. झाडीत लपलेल्या त्या महाकाय प्रवेशद्वारावर अष्टभैरवांचा जागता पहारा होता. मच्छिंद्रनाथांना पाहताच त्यांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि गोसाव्यांच्या रूपात प्रकट होऊन म्हणाले की, काय रे, कोठे चालला? त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले की देवी दर्शनासाठी चाललो आहे असे उत्तर देताच ते म्हणाले, आम्ही देवीचे द्वारपाल आहोत. येथे येणाऱ्या प्रत्येकाच्या पाप पुण्याची चौकशी करतो आणि जे पुण्यवान असतील त्यांनाच आम्ही आतमध्ये सोडतो. जर कोणी खोटे बोलून जात आत जाण्याचा प्रयत्न केला तर ते द्वार लहान होते आणि मनुष्य आतमध्ये अडकतो. तेव्हा तुमचे खरे पाप पुण्य आम्हाला सांगा आणि मगच पुढे जा. त्यावेळी मच्छिंद्रनाथ म्हणाले की आजपर्यंत नीतीला सोडून काही केल्याचे मला आठवत नाही. कसले पाप कसले पुण्य मला काहीही माहीत नाही. आजवर माझ्याकडून जे काही बरी वाईट कर्म घडली असतील ती सर्व परमेश्वरासाठीच घडली आहेत. तेव्हा बाजूला व्हा आणि मला आत जाऊ द्या. पण भैरव हटले नाहीत. तुम्ही आपल्या पापपुण्याचा झाडा दिल्याशिवाय आम्ही तुम्हाला आत जाऊ देणार नाही आणि आमचे न ऐकता पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मात्र तुम्हाला आम्ही दंड करू असे ते म्हणाले. ते ऐकून मच्छिंद्रनाथ संतापले आणि त्यांच्याकडे तिरस्काराने पाहून म्हणाले की चिलटांनो, मला दंड देण्याची भाषा करू नका. या महासमर्थनाथापुढे तुमच्यासारख्या मशकांचे काहीही चालणार नाही. ते ऐकून आठही भैरव संतापून लालबुंद झाले आणि आपापली शस्त्रास्त्रे सावरून नाथांवर धावून गेले. तेव्हा नाथांनी चिमूटभर भस्म भस्म वज्रपंजर मंत्राने भारून आपल्या भाळी लावले. त्यामुळे त्यांचे शरीर वज्रासारखे अत्यंत कठीण झाले. भैरवांचे कोणतेही शस्त्र त्यांच्यावर चालेना. तेव्हा नाथांपुढे आपली समस्त शस्त्रे कुचकामी ठरलेली पाहून भैरवांचा तो समुदाय भयंकर पिसाळला. त्यांनी त्यांच्यावर वात, काम, इंद्र, सर्प, ब्रह्मा, रुद्र, दानव, कृतांत अशा एकापेक्षा एक भयंकर अस्त्रांचा एकावेळी मारा केला. त्या भयंकर अस्त्रांनी आसमंतात प्रलयकाळासारखे प्रचंड थैमान घातले, पण नाथ डगमगले नाहीत. त्यांनी मोठ्या धैर्याने हाहाकार माजविणाऱ्या त्या अस्त्रांवर प्रतिअस्त्रांची योजना करून भैरवांचे ते अस्त्रबल प्रभावहीन व नामशेष करून टाकले आणि त्याचवेळी वाताकर्षणाचा प्रयोग करून त्या भैरवांना निपचित पाडले.
त्या युद्धात इंद्रशक्तीने जो भीषण नाद केला तो ऐकून देवीने काय तो काय प्रकार आहे ते पाहण्यासाठी आपल्या मातृकागणांना पाठवले. त्यांनीही मच्छिंद्रनाथांवर शस्त्रास्त्रांचा प्रचंड मारा केला, पण त्या वीरश्रेष्ठ नाथांनी गंभीरपणे त्या सर्वांचे निवारण करून कामशरावर मोहनास्त्राची योजना करून ते त्या देवतांवर सोडले. त्यामुळे त्या देहभान विसरून पिशाचवत चाळे करू लागल्या. मग नाथांनी विद्यागौरव अस्त्राच्या साहाय्याने त्या सर्वांना निर्वस्त्र केले आणि मायास्त्राच्या साहाय्याने अनेक पुरुष निर्माण करून तत्काळ स्मृती अस्त्र जपले. त्यामुळे मातृका देहभानावर आल्या आणि आपण नग्नपणे नाचत असून समोर अनेक पुरुष आपल्याकडे पाहत आहेत हे लक्षात येताच लज्जित होऊन सैरावैरा पळाल्या. मार्गामध्ये त्यांनी अष्टभैरवांना निश्चेष्ट पडलेले पाहिले तेव्हा तर त्यांची बोबडीच वळली. भयभीत झालेल्या त्या देवतांनी स्वरक्षणासाठी जगदंबेकडे धाव घेतली आणि धापा टाकत सर्व वृत्तांत देवीला सांगितला. श्रोते हो, थोडासा वेळ घेत आहे तुमचा की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण या मराठी भक्ती परिवाराचे सदस्य व्हा, जेणेकरून येणारे जे नवनाथ भक्तिसारचे चाळीस अध्याय आहेत हे सर्व आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तसेच नाथ भक्तांना एक छोटीशी विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला कमीत कमी पाच जणांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या नवनाथ पारायणाचा आस्वाद घेता येईल. कथेला पुढे सुरुवात करूयात. दासींकडून जतीचे वर्तमान समजताच देवीने अंतर्दृष्टीने पाहिले असता देवीला तो रण धुरंधर जती मच्छिंद्रनाथ असल्याचे कळले. तिने आपल्या दासींना धीर देऊन त्यांना नेसावयाला दुसरी वस्त्र दिली. त्यानंतर जगदंबा स्वतःच नाथांना भेटायला गेली आणि तिने मोठ्या वात्सल्याने त्यांना पोटाशी धरले. नाथांनीही तिला भक्तिभावाने वंदन केले. तेव्हा जगदंबेने त्यांना आपल्या मांडीवर बसवले आणि त्यांच्या अतुल पराक्रमाचे कौतुक करून अष्टभैरवांना जागृत करण्यास सांगितले. त्यावेळी तिच्या शब्दांचा मान राखण्यासाठी नाथांनी वाताकर्षण अस्त्र काढून घेताच ते सर्व भैरव भानावर आले. त्यांनी अंबिकेच्या मांडीवर बसलेल्या नाथांच्या सामर्थ्याची व पराक्रमाची स्तुती केली व देवीला नागश्वत्थाची हकीकत सांगून आपण यांची परीक्षा पाहिल्याचे स्पष्ट केले. भैरव मुखींचा वृत्तांत ऐकून देवीच्या मनातील मनातही नाथांच्या विद्येचा चमत्कार पाहण्याची उत्सुकता निर्माण झाली. तेव्हा तिच्या विनंतीवरून नाथांनी नागास्त्र आणि वायुस्त्राचा एकाच वेळी प्रयोग करून एका पर्वताला आकाशात उडवून त्याला भ्रमण करायला लावले. ते पाहून देवी थक्क झाली. देवीने नाथांची फजिती करण्यासाठी तो पर्वत आपल्या शक्तीने खाली पाडण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. नाथांनी योगबलाने तो पर्वत पुन्हा जागेवर ठेवला. त्यावेळी त्यांच्या सद्विद्येचे सामर्थ्य पाहून प्रसन्नचित्त हिंगळा देवीने त्यांना स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्र दिली. त्यानंतर तीन दिवस मातेसमवेत राहून मच्छिंद्रनाथ पुढील तीर्थ तीर्थयात्रेला निघाले. पुढील तीर्थयात्रेचा प्रवास श्रोते आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय पाचव्यामध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.